नमस्कार मित्रांनो, मी अरुण आंधळे पाटील. आपण पाहतात Nav Maharashtra. आज आपण मथुरा येथील श्री द्वारकाधीश मंदिर या ठिकाणी आलेलो आहोत. ही द्वारकाधीश मंदिर समोरील गल्ली आहे, अतिशय अरुंद अशी गल्ली. या ठिकाणी भाविकांची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आपण पाहतात. मथुरेमधील द्वारकाधीश मंदिर याच्याच बाजूला यमुना नदी वाहते आणि यमुना नदीच्या किनारीच हे बसलेलं भगवान श्रीकृष्णांचं द्वारकाधीश मंदिर. या ठिकाणी ही दुकानं आपण पाहतात, गर्दी आणि हे द्वार या मंदिरात जाण्यासाठीच आहे. आपण पाहतात भाविक मोठ्या श्रद्धेने या ठिकाणी या मंदिरात जात आहेत. खूप गर्दी या ठिकाणी आहे. आता आपण वरती द्वारकाधीश मंदिर हे मुख्य मंदिर पाहत आहोत आणि आता आपण आलेलो आहोत यमुना नदीच्या किनारी जे यमुना मातेचं मंदिर आहे त्या ठिकाणी. हे आहे पिवळ्या रंगामध्ये जे मंदिर, हे यमुना मातेचं मंदिर आहे. या ठिकाणी आपण पाहतात भाविक यमुना मातेचं दर्शन घेत आहेत, पूजन करत आहेत. आणि या आपण ज्याला होडी म्हणतो, इथे नाव म्हणतात, या या ठिकाणी ही यमुना नदी अत्यंत मोठी अशी ही नदी आहे. या दोन्ही तटांमधील अंतर देखील खूप आहे. या नाव ज्याला म्हणतात होड्या आपण म्हणतो, या ठिकाणी प्रवाशांना या होड्यांमधून या यमुना नदीमध्ये फिरवलं जातं. आणि आपण आता या होडीमध्ये बसलेलो आहोत आणि मग होडीमधून आता यमुना नदी असेल किंवा यमुना तट हे दर्शन घेऊ. आता हा नदीच्या पूर्वेकडचा भाग आहे. अशी आख्यायिका आहे की याच यमुना ज्या ठिकाणी मंदिर आहे या ठिकाणाहून भगवान श्रीकृष्ण यांना लहानपणी ज्यावेळेला कंस मामा सर्व मुलं मारत होता त्यावेळी भगवान श्रीकृष्णांना लहानपणी एका टोपलीत घालून याच ठिकाणाहून पूर्वेला गोकुळाकडं त्या ते नेण्यात आलं. ज्यावेळी भगवान श्रीकृष्णांना नंदबाबा या ठिकाणाहून नेत होते त्यावेळी गंगावती ही यमुना नदी सॉरी दुथडी भरून वाहत होती. परंतु जसं भगवान श्रीकृष्णांच्या टोपलीमध्ये पायाला पाणी लागलं तर या यमुना नदीनं त्या ठिकाणी वाट करून दिली. अक्षरशः यमुना नदी दुभंगली आणि मग भगवान श्रीकृष्ण पैलतीराला गेले आणि मग तेथून पूर्वेला जे गोकुळ आहे त्या ठिकाणी गेले. हे पाहता आता आपण यमुना नदीमधून यमुना किनारी जे तट आहेत, कंसमामा मंदिर आपण पाहतोय, कंसमामाचं हे मंदिर आहे. त्यानंतर इतर जे छोटे छोटे मठ म्हणू किंवा आपण त्या ठिकाणी धर्मशाळा म्हणू किंवा महाल म्हणू, असे जे या ठिकाणी यमुना नदीच्या किनारी लागूनच हे महाल आहेत. कंसमामाचा महाल आपण पाहिला, त्यानंतर इतर काही गोपींचे महाल हे आपण पूर्वी आता अतिशय म्हणजे दुर्मिळ झालेले आहेत, पडझड झालेली आहे त्यांची. आणि मग हे काही संस्था असतील किंवा काही दानशूर व्यक्तींनी या ठिकाणी हे विकत घेऊन त्या ठिकाणी हे महाल आपण पाहतात यमुना नदीच्या किनारी. अत्यंत दुर्मिळ अशा प्रकारचे हे महाल आहेत. यमुना तट या ठिकाणी म्हणतात. आणि मग ह्या कंसमामाच्या महालापासून आपण जसे जसे पुढे जातो, गोपिकांचा महाल असेल किंवा इतर अनेक महाल या ठिकाणी आहेत. आणि आता आपण पुन्हा एकदा यमुना नदीकडे येत आहोत. हे आपण महाल छोटे छोटे पाहत आहोत, जुने झालेले आहेत. खरं तर शासनाने याचं पुनर्वसन म्हणा किंवा या ठिकाणी याचं काहीतरी सुधारणा यात करायला हव्यात, जेणेकरून या आठवणी दीर्घकाळ या ठिकाणी राहतील. आता यांची पडझड सुरू झालेली आहे, परंतु आता शासनाचं मात्र मात्र याकडं लक्ष नाही. आणि या पुरातन वस्तू या ठिकाणी पूर्वीच्याच नक्षामध्ये आकारामध्ये पुन्हा एकदा या ठिकाणी व्हाव्यात. आणि हा जो यमुना तट आहे पुन्हा एकदा कृष्णकालीन कसा दिसेल अशा प्रकारे प्रयत्न व्हायला हवेत. अत्यंत जुन्या इमारती या आपण पाहतात. आता यांची मालकी कोणाकडे, या अशा अवस्थेत का आहेत, याचं उत्तर आता मथुरेकर किंवा उत्तर प्रदेश सरकारने पुरातन विभागाने घ्यायला हवं.
पुन्हा आपण या विश्राम घाट आपण पाहतात आणि विश्राम घाटच्या पुढे पुन्हा एकदा यमुना मातेचं मंदिर या ठिकाणी आता आलेलं आहे. अशा प्रकारे हा यमुना तट आपण संपूर्ण पाहिला. यमुना नदीचं मंदिर, या होड्या त्याला नाव म्हणतो ते प्रत्येकी शंभर रुपये घेऊन आपल्याला या ठिकाणी पंधरा वीस मिनिटाचं या ठिकाणी पर्यटन करवतात. आता पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत यमुना नदीच्या मंदिरासमोर आणि याच ठिकाणी भाविक यमुना नदीचं पूजन करतात. खूप गर्दी या ठिकाणी असते. संध्याकाळी सायंकाळी सात वाजता या ठिकाणी यमुना मातेची आरती होते आणि त्यावेळी खूप मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी आरतीसाठी येतात. अशा प्रकारे हे यमुना मातेचं मंदिर, यमुना तट आणि जमुना नदी आपण पाहिली. आता या ठिकाणी रस्त्यावरती ही दुकानं, या ठिकाणी भगवान श्रीकृष्णाचे वेगवेगळे पोशाख, मूर्ती, मंदिरे छोटी छोटी ही विक्रीसाठी त्या ठिकाणी ठेवलेली आहेत. छोट्या छोट्या मूर्ती देखील आपण पाहतात. आणि आता ही एका मूर्ती, एक मिरवणूक प्रभू रामचंद्राची मूर्तीची या ठिकाणी एका आखाडा आहे कोणता तरी, त्या महाराजांच्या आखाड्यातर्फे ही मिरवणूक, याला इथे झाकी म्हणतात. ही झाकी या ठिकाणी सुरू आहे. हे विघ्नहर्ता गणेशाची प्रचंड मोठी मूर्ती आपण पाहतात सर्वात पुढे. त्यानंतर या ताशा, ढोल ताशा या ठिकाणी हा हे वाद्यवृंद आणि मागे सर्वात पुढे गणेशाची मूर्ती, विघ्नहर्ता गणेशाची मूर्ती आहे. त्यानंतर मागे इतर मूर्ती असतील, राम सीता असेल किंवा राधेकृष्ण असतील. या ठिकाणची हे ऑर्केस्ट्रा आपण ज्याला पूर्वी बँड पथक म्हणत होतो, हे बँड पथक या ठिकाणी दिसत आहे. उत्तर प्रदेश असेल, दिल्ली किंवा मथुरा या भागामध्ये अजूनही लग्नाची मिरवणूक किंवा इतर मिरवका मिरवणुकामध्ये बँड पथक हे असतं. डी जेचा अजून या ठिकाणी उपद्रव सुरू झालेला दिसत नाही. आणि अशा प्रकारे ही बँड पथक ही मिरवणूक या ठिकाणी सुरू आहे. महिला आपण पाहतात मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या मिरवणुकीत सहभागी झालेले आहेत.
आणि अशा प्रकारे या ठिकाणची ही मिरवणूक, झाकी आपण ज्याला म्हणतो, ही या ठिकाणी मथुरेत द्वारकाधीश मंदिर रोडला सुरू आहे. खूप मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी असते आणि अशा झाक्या निघाल्यानंतर ट्रॉफिक पूर्णपणे थांबलेलं असतं, कारण त्यांना जाण्यासाठी रस्ताच नसतो. या ठिकाणी ह्या ज्या गल्ल्या आहेत या ठिकाणी पूर्ण मंदिरं किंवा या जी दुकानं आहेत ती दुकानं आता रस्त्यावरती आलेली दिसत आहेत. फार मोठमोठ्या इमारती या ठिकाणी या दुकानांच्या वरती आहेत. त्यामुळं या ठिकाणी डेव्हलपमेंट करण्यात अडथळे येत आहेत आणि मग अशा अरुंद रस्त्यामध्ये भाविकांची खूप गर्दी होते. त्यात ही वाहने असतील किंवा त्या छोट्या छोट्या रिक्षा, त्यातच माकडांचा एक हैदोस म्हणजे एक खूप दहशत येथे माकडांची आहे. या ठिकाणी चष्मे असतील किंवा हातातील काही खाद्यपदार्थ असतील, बॅगा, मोबाईल घेऊन हे माकडं पळतात आणि मग खूप मोठं नुकसान कधी कधी या ठिकाणी सोसावं लागतं. तर हे होतं Mathura Darshan. मी अरुण आंधळे पाटील, Nav Maharashtra साठी मथुरा. राधे राधे, जय श्रीकृष्ण.